जय सेवालाल। कसेक छो भियाव, मळन भळन रो, एकजुटीती रो। काही लोक छ आपलेर जे प्रोपेगेंडा फैलारेच, जे एक विचारधारा फैलारेच, एमय हानू छ की आपण कुण छा, काई छा आणि आपलेर संबंध कुणसे येती आवच, केती आवच। तो ई ठीक छ, ई वात वतच रे दो। पण आपण पेनार विचार जर केदे तो आपलेर स्वतंत्र तांडा प्रणाली र, आपण कुण विचारते ते, कुण न विचारते ते सबेन मालम छ। आपलेर डोकरी डोकरा काई हालाते माईती निकळे छ, सबेन मालम छ। अब ये लोकून ये का कळेनी की आपले समाजेर हाल काई छ, आपले समाजेम एज्युकेशनेर हाल काई छ, आपले समाजेम गरिबीर हाल काई छ, आपले समाजेम अन्याय अत्याचारेर हाल काई छ, का आपले समाजे पात्र अन्याय अत्याचार वेरो छ? ये वाते अन्याय अत्याचार वेर बाद में भी ये एक शब्द भी बोलेनी। ये फक्त वंदेर लगावच, कारण की वतरा शिक मेलेच, येंदे वतरा शिका मेलेच, आणि फक्त दुसरे आपले लोकूर जो कोण मत परिवर्तन करेर काम करेच। जरा असे लोकूती सतर्क रो भियाव, नतर तो काही छेनी। आपण देखरेच आपले समाजेम काई हाल वेरेच। असे ये पर येंदेर एक व्हिडिओ भी बनेनी। उठसूट एकच वात लेनताणी बेटरच, एक एक टॉपिक लावच, वो टॉपिकेन लानताणी आपले समाजेती जोड नाकच। एक एक कोई भी देवी देवता लावच, वोन आपले समाजेती जोड नाकच। येती समाज आंग बढेनी भियाव, येती समाजेम एकजुटता वेनी। जय सेवालाल, सेन साहेब।